नाशिक येथील राज्यस्तरीय Abacus स्पर्धेत कोपरगावच्या विद्यार्थ्यांचा विजय. नाशिक येथे मॅथमॅजिक हब आयोजित राज्यस्तरीय Abacus स्पर्धेत कोपरगाव शहरातील विनर क्लासेसच्या दोन विद्यार्थ्यांनी उल्लेखनीय यश मिळवत कोपरगावचे नाव राज्यभर उज्ज्वल केले आहे. संत ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम स्कूलचा इयत्ता पहिलीतील विद्यार्थी स्वराज अनिल दीक्षित याने अवघ्या दोन मिनिटात गणिताची परीक्षा पूर्ण करून ट्रॉफी व प्रमाणपत्र मिळविले, तर श्रीमान गोकुळचंदजी प्राथमिक शाळेतील इयत्ता पाचवीचा विद्यार्थी चरण राजेंद्र शिंदे यांनी देखील उत्कृष्ट कामगिरी करत सिल्वर मेडल पटकावले. या यशामध्ये विनर क्लासेसच्या स्वाती गीते मॅडम यांच्या मार्गदर्शनाचा मोलाचा वाटा असल्याचे आयोजकांनी सांगितले. नाशिक येथे घेण्यात आलेल्या या राज्यस्तरीय Abacus स्पर्धेत राज्यातील विविध जिल्ह्यांमधून जवळपास तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. त्यामध्ये कोपरगावच्या विद्यार्थ्यांनी घवघवीत यश संपादन केल्याने आनंदाचे वातावरण आहे. स्वराज दीक्षित आणि चरण शिंदे यांनी यश संपादन करत क्लासेसबरोबर संत ज्ञानेश्वर इंग्लिश मीडियम स्कूल आणि श्रीमान गोकुळचंदजी प्राथमिक शाळेचे नाव देखील नाशिकच्या भूमीत गाजवले आहे. या स्पर्धा यशस्वी होण्यासाठी प्राजक्ता घोरपडे मॅडम, सर्व शिक्षक शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले.